शिवसेनेचा निकाल लागला, आता राष्ट्रवादीच्या नेत्यांची धाकधूक वाढली. कोण काय म्हणाले पहा. शिवसेना आमदार अपात्र प्रकरणावर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या बाजूने निकाल दिला आहे. त्यामुळे आता राष्ट्रवादी आमदार अपात्र प्रकरणावरून अध्यक्ष अजित पवार गटांकडूनच निर्णय देणार अशा चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. राष्ट्रवादी आमदार अपात्र प्रकरणावर येत्या 30 जानेवारीपर्यंत निकाल अपेक्षित आहेत. परंतु त्याआधी राष्ट्रवादीच्या दोन्ही गटात धाकधूक वाढल्याचे दिसत आहेत. आमचा जो व्हीप आहे तो पूर्वीच असून बदलेला नाही, त्यामुळे व्हीपचा मुद्दाच नाही. व्हीपने दिलेला आदेश बरोबर आहे का? व्हीपची नेमणूक बरोबर आहे का? या सगळ्या भोवती असंख्य गोष्टी फिरत होत्या, ते आपण शिवसेनेच्या प्रकरणात पाहिल्या आहेत. परंतु राष्ट्रवादीबाबत अशा काही गोष्टी नाहीत. त्यामुळे आमच्या बाजू भक्कम आहे. त्यामुळे आम्ही व्हीप बदलेलाच नाही, असं मंत्री छगन भुजबळांनी म्हटले आहे. तर अजून आम्हाला बाजू मांडायची आहे, त्यानंतर दुसऱ्या बाजूने बाजू मांडायची आहे. धाकधूड वाढण्याचा प्रश्न काही नाही आहे. आमची मेरिटची बाजू योग्य पद्धतीने मांडू. यातच आमची बाजू व्यवस्थित पाहिली तर विधानसभा अध्यक्षांना योग्य तो निर्णय घ्यावा लागेल, असं जयंत पाटलांनी म्हटले आहे. दरम्यान राष्ट्रवादीच्या दोन्ही गटाला 6 जानेवारीला या प्रकरणासंदर्भात कागदपत्रे सोपवली गेली आहेत. तर 8 जानेवारीला याचिकेसाठी अधिकची तसेच अतिरिक्त माहिती जोडण्यासाठी वेळ दिला होता. यातच आज याचिकेशी संबंधित कागदपत्रांची पाहणी आणि पडताळणी करण्यात आली. पहिल्या दिवशी शरद पवार गट अजित पवार गटाकडून सादर केलेली कागदपत्रे तपासली गेली आहेत. तर उद्या याचिकेशी संबंधित अजित पवार गटातील कागदपत्रांची पाहणी केली जाणार आहे. यातच 14 जानेवारील सुनावणीच्या वेळी कामकाजात कागदपत्रांचा समावेश करण्यासाठी किंवा एखादे वगळण्यासाठी अर्ज दाखल करण्यात येणार आहे. तर 16 जानेवारीला विधानसभा अध्यक्ष नार्वेकरांसमोर पहिली प्रत्यक्ष सुनावणी पार पडेल. तसेच यावेळी सुनावणीचे विषय नक्की केले जातील. 18 जानेवारीला प्रतिज्ञापत्र तर 20 जानेवारीला अजित पवार गटाच्या साक्षीदारांच्या उलटतपासणी केली जाणार आहे. तर 23 जानेवारीला शरद पवार गटाच्या साक्षीदारांच्या उलटतपासणी केली जाईल. 25 आणि 27 जानेवारीला राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांचे अंतिम युक्तिवाद होणार असून 30 जानेवारीला अंतिम निकाल लागणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली.